आमदार किशोर जोरगेवार यांनी पाच कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यानंतर बाबुपेठ रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाला गती मिळाली आहे. बुधवारी त्यांनी शेवटच्या काँक्रिटीकरणाची पाहणी करून कामाला गती देण्याचे निर्देश दिलेत. युद्धपातळीवर काम करून पूल लवकरात लवकर नागरिकांसाठी खुला करण्याचेही निर्देश आमदार किशोर जोरगेवार यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत.
हे खरं आहे की ह्या बाबुपेठ उड्डाणपूल हा बाबुपेठवासियांच्या जीवन मरणाची लाईफलाईन होती, परंतु गेल्या अनेक वर्षापासून हे होत नव्हतं. त्याला पाच करोड एकोणपन्नास लाख रुपयाच्या शेवटच्या निधीची आवश्यकता होती. तो निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला आणि त्यामुळे जो श-, पुलाचं जे शेवटचं टप्प्याचं काम आहे, शेवटचा स्लॅब आहे, तो आज या ठिकाणी स्लॅब होतो आहे. आणि साधारणतः एक क्युरिंग करून वीस ते पंचवीस दिवसामध्ये हा उड्डाणपूल लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे. मला याचा आनंद आहे की, अ, हा पूल जे बाबुपेठवासियांची इतक्या वर्षाची मागणी होती, जी गरज होती खरी, ती आज, अ, लवकरच पूर्ण होत आहे. याचा खूप मोठा आनंद आहे.